सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळे शेतकरी हा दिवसेंदिवस मेटाकुटीस येत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, तूर उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी, बागायतदार उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी, एक ना विविध शेतकरी ह्या सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळे पूर्णतः मेटाकुटीस येऊन आहे. कारण याच्या आयात निर्यात धोरणामुळे शेतकरी मारक असे धोरण असल्यामुळे संपूर्ण शेतमाल हे शेतमालाचे भाव हे पूर्णतः जमिनीवर येऊन टेकले आहे, गुडघे टेकले आहे. या याचा फरका फरक काय आहे का, ज्यामुळे पूर्णतः शेतकऱ्याचा भाव हा जमिनीवर येऊन टेकल्यामुळे पूर्णतः उत्पादन क्षमता हे पूर्ण कमी झाली आहे. ज्यामुळे आज दोन ते तीन वर्षा अगोदर सोयाबीनला अकरा हजार रुपये प्रति क्विंटल भाव होता, कापूस पिकाला तेरा हजार रुपये प्रति क्विंटल भाव होता. तो आज पूर्णतः सहा अर्ध्यापेक्षा पन्नास टक्क्यावर भाव येऊन पोचले आहे. ते सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार रुपये प्रति क्विंटल आजच्या डेटमध्ये दोन हजार चोवीसमध्ये विकावं लागत आहे, जे चार हजार ते साडेचार हजारमध्ये. आणि कापसाचे धोरण असे आहे, हमी भाव सात हजार वीस रुपये असून देखील साडेसहा हजारापासून तर सहा हजार आठशे रुपयेपर्यंत शेतकऱ्यांना कापूस हे पीक उत्पादक शेतकऱ्यांना कापूस हे पीक विकावं लागत आहे. नाईलाज ठरलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे धोरण आहे, शेतकरीच्या विषयी असे मारक धोरण आहे. यांच्या पिकाचे यांचे डिझेलचे भाव वाढते. दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत प्रत्येकाचे भाव वाढले, फक्त शेतकऱ्याच्या शेतमालाचा भाव हा फक्त हा कमी झाला आहे. ज्याप्रमाणे म्हस शेपूट हलव हलव दमते पण तिच्या पाठीवरचा कावडा उडत नाही, त्याचप्रमाणे शेतकरी बोंबलू बोंबलू थकून जाते. पण हे सरकार हे भाव वाढवल्या काय भाव वाढ हमी भाव वाढवायला काय तयार नाही. अशी परिस्थिती, एकंदर परिस्थिती आम्हा शेतकऱ्यावर येऊन ह्या शासनाने अशी आणून ठेवलेली आहे. सरकार कोणाचंही असो, प्रत्येक पक्ष ह्या दोन तीन तीन वर्षामध्ये एकही असा आमदार नाही का जो पक्षामध्ये उतरला नाही व सत्तेत आला नाही व तो येत गेला, पाय उतार होत गेला. पण एकाही आमदाराने, एकाही खासदाराने, एकाही मंत्र्याने हमीभाव विषय असं डोकं वर काढलं नाही व जेणेकरून सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी या शेतकऱ्यांचं काहीतरी भलं होईल याबाबतचे चांगले ठ कठोर असे निर्णय घेतले नाही, ज्यामुळे शेतकरी हा दिवसेंदिवस हलाखील होत होत चालला. दोन हजार चौदामध्ये सिलेंडर हा चारशे ते पाचशे रुपयाला भेटत होता. डिझेल हे पन्नास ते साठ रुपयाला भेटत होतं. युरियाची बॅग अडीचशे रुपयाला भेटत होती. डी ए जी डी ए पीची बॅग पाचशे रुपयाला भेटत होती. दहा सव्वीस सव्वीसची बॅग पाचशे सहाशे रुपयाला भेटत होती. पंधरा पंधराची बॅग पाचशे सहाशे रुपयाला भेटत होती. वीस वीस झिरो तेराची बॅग पाचशे ते सहाशे रुपयाला भेटत होती. आज त्या सर्व खताच्या किमती ह्या आवाक्याच्या बाहेर चालल्या गेल्या. साडे तेरा तेराशेपासून तर पंधराशे रुपयापर्यंत पूर्ण रासायनिक खात गेलेलं आहे. दुपटीनं किमती खताच्या वाढल्या, दुपटीनं किमती औषधीच्या वाढल्या, दुपटीनं किमती बियाणाच्या वाढल्या, दुपटीनं किमती आमच्या स्प्रे पंपाच्या वाढल्या, दुपटीनं आमचं सर्व जे रासायनिक खत लागते, जे बी बियाणं लागते, सर्व उत्पादक जे शेतीमध्ये सामुग्री लागते, सर्वचे भाव हे दुप्पट झाले. फक्त आमच्या शेतमालाचे भाव दुप्पट करण्यासाठी हा शासनाचे धोरण हे आडवे येते व आमच्या आम्हाला हमीभाव मिळण्यामध्ये कुठंतरी कमतरता निर्माण होत आहे, ज्यामुळे शेतकऱ्याचे जीवन हे खाली पूर्णतः असे नेस्तनाबूत होताना प्रत्यक्ष दिसत आहे. लोकसभेची निवडणूक लक्षात घेत समोर आता शासनाने का केले आहे, कर्जमाफीचा मुद्दा हाती घेऊन शेतकऱ्यांना गाजर दाखवण्याचे काम हे पूर्णतः आता शासनाच्या हाती धरलेलं आहे. जे काही ती योजना होती दोन हजार सतरापासून ती अंमलात आणलेली योजना आहे, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. या योजनेमध्ये अद्यापही चंद्रपूर जिल्ह्यातील कोठारी सोसायटीमार्फत चाळीस शेतकरी असे आहेत ज्यांच्या ज्यांचं कर्ज हे दोन लाखापर्यंत आहे, त्यांना अद्यापही कर्जमाफी मिळालेली नाही आहे. हे सूर्यप्रकाशा एवढं सत्य आहे. आम्हा शेतकऱ्यांना दोन हजार दोन लाखपर्यंत देखील कर्ज सरसकट करू शकत नाही हे शासन, ते हे कोणत्या कामाचं? जो बळीराजा अख्ख्या जगाचं पोट भरतो त्यांना कर्जमाफी करण्यासाठी यांना विचार विनिमय करावं लागते. यांचे पोर्टल बंद राहते, पोर्टल चालू नाही राहत. नियम व अटी जाचक अटी अशा इतक्या भरमसाठ आहे का ज्याच्यामध्ये शेतकरी बसायलाच तयार नाही. एवढ्या मोठ्या नियम व जाचक अटी आहे ज्यामुळे शेतकरी पूर्णतः हा कर्जमाफीपासून वंचित राहिलेला. सरसकट कर्जमाफी हे देत नाही, दीड लाखपर्यंत अशी सरसकट कर्जमाफी दिली आहे, पण त्यामध्ये पारदर्शकता अद्यापही आलेली नाही. कारण कुठल्याही सोसायटीला किंवा बँकेना असे पत्र आले नाही किंवा कर्जदारांना असे नोटीस आलेले नाही की ह्या या शेतकऱ्यांना कळवा की वरचे पैसे भरा की नका भरू, की यांचं कर्जमाफ होणार की नाही होणार, यापर्यंत देखील शासनाचं अद्यापही काही आलेलं नाही आहे. ग्राम पातळावर हे वर्ता आकडेवारी सुरू आहे यांची, पण हे भावाबद्दल काही बोलायला तयार नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांची कुठंतरी उन्नती होईल. आज सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची एवढी दयनीय अवस्था आहे का चार हजार रुपये क्विंटलनं साडेचार हजार रुपये क्विंटलनं सोयाबीन विकावं लागत आहे. हे फक्त शासनाच्या धोरणामुळं आहे. शासनाचे धोरण एवढे शेतकऱ्याविषयी मारक आहे, ज्यामुळे शेतकरी आज पूर्णतः हवालदिल झाले आहे शेतकरी मित्रांनो. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.